फोटो येतलो हा सारको पळय. तूं हेका हांगा दिले म्हणून अर्द्या
फुडें फुडें.
हात धुवूंक जायना. नुस्तें मेळ्ळें यो तुका अर्द तूं मारलें थंय राव.
म्हाका सांग, तुमच्या गांवान रस्त्याचेर उदक भरला आनी चडशे कडेन रोड ब्लॉक जाला सगळे कडेन, पूण तुमी हांगा नुस्तें कशें धरता?
हय, मजा करता न्हांवपाक.
नुस्तें मेळ्ळा?
नुस्तें मेळटा तर भरपूर मेळ्ळा, अजून काडूं ना नुस्तें.
पूण रस्त्यारच हें नुस्तें भोंवता तर आतां
नुस्तें म्हणजे आतां पाणयन चड पाणयन नुस्तें रावना न्हू, तडीकच आसता.
म्हणून तुमी हांगासर जाळें घातलें.
हय, पळय खूब आहा नुस्तें, काडूना अजून सद्या चालू आहा. आनी आनी दोग जाण ते वयर घालता ते पळय.
आनीकय घालप चालू आसा.
हय, ते पळय ते तांबडे कलरचे आहा ते वयर घालता तो. आनी दोन हांगा घातलेले आहा.
तूं दाखोवंक शकता नुस्तें लागलें जाल्यार?
हय, हाडू काडून काय अशी उखलून दाखोव?
का हाडू काडून हाड मरे.
खांब्या खाली वयता.
चल चल.
म्हाका सांग, तुमी केन्नाच्यान बाले घातला आतां?
काय जालें अर्दे वर, रोखडे रोखडेच लागता नुस्तें ते.
रोखडें लागता नुस्तें?
हय, देंवतना खूब लागता.
हां, आतां
अजून बाल्याक खूब आहा नुस्तें म्हटल्यार काडूना आमी.
हां, म्हाका सांग, कितली बाली घातल्या तुमी आतां तर?
सद्या तीन घातल्या, ते भुरगे काडटा ते पळय नुस्तें. पिशवी ना म्हणून मी हातीन धरून घेवन येयलो.
ओके.
काड, तूं बी काड.
इस्कोलाच्या भुरग्यांक पावली मरे हांव.
तांकां सांग बोटवाल्यांक हांगा हाडून घाल म्हणून बोट. तूं धोंपरभर पाणयान बोट घालून दाखयता.
आ ना रे, आयज हांगा पावसूच ना मरे.
लायनी दिसता मरे.
पिवंक कळटा तुका?